गेल्या आठवड्यापासून माळशेज घाटसह मुरबाड तालुक्यात विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस चालू असून टोकावडे बाजारपेठेमध्ये रस्त्याचं रुंदीकरणाचं काम चालू असताना एका बाजूने दोन्ही वाहनं जात असल्यानं नाक्यावर ट्रॅफिक जाम होत आहे. त्यात पावसामुळे नाक्यावर चिखल झाला असल्यानं बाजारात गिरायक नसल्यानं बाजारपेठ ओस पडली आहे. तरी बांधकाम खाते यांनी टोकावडे बाजारपेठमधील रस्ता त्वरित करावा अशी मागणी व्यापारी वर्गाकडून होत आहे. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.